मी Umesh patil. मित्रांनो, आपण प्युअर गावठीमध्ये काम करतोय आणि आज आपण आलोय ते नाशिकच्या ब्रांचमध्ये. आज इथे आपलं दहा हजार अंड्याचं मशीन लागलंय. ते मशीन कसं आहे काय आहे तुम्हाला मी दाखवणारच पुढे. पण आता एक तुम्हाला फ्री रेंज दाखवायचा होता. कसं असतं की पक्ष्यांना फ्री रेंज खूप महत्त्वाचा असतो, जेणेकरून आपल्या पक्ष्यांना सावली वगैरे होईल यासाठी. तर आता इकडे आपण बघत असाल तर हा असा आपला पूर्ण असा शेड आहे. हा जवळपास दोनशे बाय तीसचा असा शेड आहे. आणि एकाने कमेंट केली होती की सर खर्च किती येतो, तर साधारण एक शेड तयार करायला जो एक स्क्वेअर फीट असतो त्याला जवळपास सव्वा दोनशे रुपये स्क्वेअर फीटच्या हिशोबाने खर्च येतो. शेड असेल त्या हिशोबाने तुमचा जेवढा एरिया असेल त्यानुसार तुम्हाला खर्च येणार आहे. ठीक आहे. आता सरासरी एका शेडमध्ये किती पार्टिशन्स असले पाहिजेत, तर आपण कसं आहे की एक मोठ्या कोंबड्यांसाठी, एक छोट्या पिल्लांसाठी, एक थोडंसं मोठ्या पक्ष्यांसाठी म्हणजे पिल्लं असतं त्यासाठी, आणि एक अंड्यावर बसवण्यासाठी, असे चार पार्टिशन्स तुम्हाला असणं गरजेचं आहे. आता तुम्ही इकडे फ्री रेंज बघताय, तर फ्री रेंजमध्ये आता बऱ्यापैकी शेवगा हा लावलेला आहे आणि याच्या ह्याच याच्यामध्ये अशी जंगली झाडं लावलेत जी जास्त पाला देईल, म्हणजे सावली देईल, म्हणजे पाला फुटवा होईल आणि पक्ष्यांना खाद्य याच्यातून खाद्य तर काय भेटणार नाही, पण आपल्याला जी सावली पाहिजे ती इकडे होईल. तुम्ही शेवगा बघू शकताय, तर पाच पाच फुटावर शेवगा लावलेला आहे. दोन याच्यामधला डिस्टन्स आहे सहा फुटाचं आणि दोन झाडामधला डिस्टन्स आहे पाच फुटाचा. अशा पद्धतीने त्यांना शेवगा लावलेला आहे. शेवगा पक्ष्यांना चांगला असतो, पण कसं असतं की सावलीही खूप महत्त्वाची असते आणि शेवग्याची सावली होत नाही. पण ॲक्च्युली काय आहे की फास्टमध्ये सावली व्हावी यासाठी शेवगा लावला आहे. आणि त्याच्यानंतर ही तर झाडं आहेतच, ही जी मोठी झाली की शेवगा आपल्याला नसला तरीही चालणार आहे. तर या पद्धतीने बघत असाल तर हे एक शेड आणि त्याला पूर्ण एक एकरचा पूर्ण काय आहे तर फ्री रेंज आहे, या हिशोबाने पूर्ण असं नियोजन केलेलं आहे. आता आपण शेडच्या आतमध्ये जाऊ, ज्या ठिकाणी फक्त आम्ही शॉर्टिंग केलेले फक्त कोंबडे आहेत. तुम्हाला कोंबडे दाखवतो आणि ते का केलं तेही तुम्हाला सांगतो. ठीक आहे. ॲक्च्युली काय होतं की कोंबडे आपण पिल्लं घेतो तर अशा वेळेस ना कोंबड्यांची कधी कधी संख्या जास्त निघते आणि आपल्याला जवळपास सांगाल तर एक सात कोंबडी मागे एक कोंबड्याची गरज असते आणि आपण तेवढेच कोंबडे जर ठेवले तर आपल्याला खूप चांगला फायदा होतो. म्हणजे कोंबडीची जी क्वालिटी आहे ती चांगली राहते. नाहीतर मग काय होतं, जास्त कोंबडे असले ना तर ज्या कोंबड्या असतात त्यांना जास्त क्रॉसिंग केलं जातं आणि त्या कोंबड्या स्ट्रेसमध्ये असतात, अंडी कमी प्रोडक्शन येतं किंवा त्यांची क्वालिटी खराब होते, त्यांची पिसं जातात. कारण कोंबडा क्रॉसिंग करताना त्याची नखं वगैरे पाठीला लागतात आणि पिसं जातात किंवा त्यांना स्क्रॅचेस येतात. अशा गोष्टी होऊ नये यासाठी आपण काय केलं की कोंबडे आहेत ते वेगळे ठेवलेत आणि ते कोंबडे आपण सेल करतोय. तर आता इकडे शेड तिकडे बघत असाल तर तिकडे दहा हजार कॅपॅसिटीचं मशीन आहे, ते फिट करायचं काम चालू आहे. त्याच्यानंतर इकडे बघत असाल तर हे सर्वच्या सर्व आपण काय केलंय तर हे कोंबडे इकडे सेलसाठी ठेवलेत. कोणाला कोंबडे लागत असतील तर नाशिकच्या ब्रांचमधून आरामात भेटेल. होलसेलमध्ये पाहिजे असेल तर होलसेलमध्ये, रिटेलमध्ये पाहिजे असेल तर रिटेलमध्ये भेटतील. कोंबड्यांना अंडी देण्यासाठी ह्या पद्धतीने तुम्ही डबे लावू शकता, ठीक आहे. किंवा शेड तयार करताना जाळी कुठे लावायची हे प्रश्न विचारले जातात. तर जाळी तुम्ही एक इंच वापरा, याच्यामध्ये सोळा गेज येते, चौदा गेज येते, बारा गेज येते, दहा गेज येते, आठ गेज येते. तुमचा बजेट कसा आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. दुसरा विचारलं जातं की खाद्य कधी खाद्य कधी भरून ठेवायचं किंवा काय करायचं. तर तुम्ही बघताय आता दुपारचे बारा वाजलेत तरी खाद्याची भांडी पूर्णच्या पूर्ण भरलेली आहेत, पूर्णच्या पूर्ण भरलेली दिसतात तुम्हाला. तर खाद्य तुम्ही कधीच कमी पडू द्यायचं नाही. आणि भांडी किती ठेवली पाहिजेत तर शंभर पक्षामागे तीन भांडी आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर विचारतात की डब्बे कोंबड्यांना अंडी द्यायची आहेत तर मग डब्बे किती पाहिजेत, ठीक आहे. तर पाच कोंबडी मागे एक आपल्याला तेलाचा डब्बा किंवा मग कुठलंही कोंबडीला अंडी देण्यासाठी असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न विचारले जातात की कोंबड्या कशा बसवायला जातात किंवा मग कुठे बसवायच्या. तर ह्या पद्धतीने कसं असतात की बांबूचं नियोजन करू शकता आणि step by step by step कोंबड्या बसवल्यात तुम्ही तर काय होतं की कोंबड्या ज्या आहेत ह्या स्ट्रेस फ्री राहतात, एकमेकांची विष्ठा त्यांच्यावर पडत नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही इकडे बघताय तर ही कोंबड्यांची क्वालिटी आहे. हे आपल्याकडे हे कोंबडे आहेत आणि हे सध्या पूर्ण असे सेलिंग आहेत, पूर्ण असे सेलिंग आहेत, ते राहू दे, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही कुक्कुटपालन करू शकता. खूप चांगला बेनिफिट भेटतो मित्रांनो. जवळपास एक कोंबडा सांगाल तर सध्याच्या कंडिशनला कसाही विकलात तरी पाचशेला तर कसाही जातो किंवा त्यापेक्षा जास्त कसाही जातो. तुम्ही एरियानुसार तुम्ही विकू शकता. आज नाशिकच्या एरियामध्ये सहाशे, सातशे, आठशे रुपयापर्यंत कोंबडे विकले जातात. तर आपण हे कोंबडे वेगळे केलेत याचं कारण तुम्हाला सांगितलं की कोंबडे खूप जास्त क्रॉसिंग करतात आणि अशाने बाकीच्या कोंबड्यांची वाट लागत असते. तर आता आपल्याला बऱ्याच गोष्टी आपण याच्यामध्ये शिकवलेल्याच आहेत. आता शेडची हाईट किती पाहिजे तर तुम्ही बघू शकताय, तर ही जवळपास तेरा फूट हाईट आहे, साईडला अकरा फूट हाईट आहे, म्हणजे दोन फुटाचा उतार ठेवला आहे. मध्ये पार्टिशन द्यावं का किंवा काय करावं, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तुम्ही बघताय की एक तिकडे एक पार्टिशन्स केलेले आहे, त्याच्यानंतर हे एक पार्टिशन्स आहे आणि त्याच्यानंतर ते एक पार्टिशन्स आहे. तर अशा पद्धतीने हे पार्टिशन सुद्धा केलेले आहेत. तर असेच नॉलेजेबल व्हिडिओ आपण घेऊन येत असतो मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला फॉलो केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.